तुम्हाला जर आठवत असेल तर मागे आपण एक जम्बो पॉडकास्ट केला होता. मालेगाव बॉम्बब्लास्ट, दाभोळकर खून खटला आणि पानसरे हत्याकांड अशा विविध प्रकरणांमध्ये ज्या काही निष्पाप लोकांना जाणीवपूर्वक अडकवलं गेलं होतं त्यातल्या विक्रम भावे, ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर आणि ॲडव्होकेट वीरेंद्र इचलकरंजीकर यांना आपण या पॉडकास्टमध्ये बोलतं केलं होतं. आपल्या चॅनलवर हा पॉडकास्ट आहे, तुम्ही जर पाहिला नसेल तर खाली लिंक देतोय, जरूर पहा. या मंडळींनी जे सहन केलं आहे त्यामागे एक ध्यास होता. ध्यास कोणाचा तर तत्कालीन सत्ताधाऱ्यांचा. भगवा दहशतवाद नावाचं एक पिल्लू त्यांनीच जन्माला घातलं होतं. त्यांनीच काही समाजकंटकांना आणि पोलीस अधिकाऱ्यांना हाताशी धरून काही घातपात घडवून आणले होते आणि त्याचं खापर हे काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर फोडलं होतं. त्यातल्या बऱ्याच निष्पाप हिंदूंच्या आयुष्याची होळी केली या नतद्रष्ट लोकांनी. साध्वी प्रज्ञा सिंग, त्यानंतर आपल्या पुण्यातले एक सद्गृहस्थ समीर शरद कुलकर्णी, माणसाला आयुष्यातून उठवला या तपास यंत्रणांनी. खोटे आरोप, खोट्या केसेस आणि तुरुंगात अमानुष मारहाण. साध्वीच्या शरीरावर कसकसले प्रयोग केले गेले हे तर आता जग जाहीर झालंय. एका ब्रह्मचर्य पत्करलेल्या स्त्री कैद्यावर लैंगिक प्रयोग करणं, तिला जबरन पॉर्न फिल्म्स बघायला भाग पाडणं, अहो ज्या गोष्टी सांगताना ऐकताना आपल्याला लाजायला होतं त्याहीपेक्षा भयंकर छळ कोठडीत केला गेला त्या हिंदू आरोपींचा. साध्वी असो की कर्नल पुरोहित, ते अगदी समीर कुलकर्णी. हिंदू आतंकवाद, भगवा दहशतवाद, सॅफरॉन टेरर ही कपोलकल्पित संकल्पना राबवताना congress च्या दिग्विजय सिंगांपासून सुशीलकुमार शिंदे ते हेमंत करकरे आणि paramveer singh सारख्या पोलीस अधिकाऱ्यांनी केलेली पापं त्यांना या जन्मी भोगावी लागावी हीच सर्वसामान्य हिंदूंची अपेक्षा आहे. त्यातल्या काही अपेक्षा पूर्णही झाल्यात. सध्या disha salian च्या वडिलांनी जी पिटिशन दाखल केलेली आहे त्यामुळे चर्चेत आलेल्या काही पोलीस अधिकाऱ्यांच्या नावांमध्ये एक नाव paramveer singh यांचंही आहे. हा माणूस केवढा पोचलेला आहे याचा अंदाज सहजासहजी लागत नाही. मावा आघाडीच्या कालखंडात गृह खातं सांभाळणाऱ्या अनिल देशमुख यांनी याच परमबीरला बार मालकांकडून दरमहा 100 कोटी वसूल करण्याचा आदेश दिला होता. याच परमबीरनं महाविकास आघाडीच्या आकांचे आदेश पाळून सचिन वाझेला ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी म्हणून खात्यात घेतला होता, निलंबित सचिन वाझेला. या सचिन वाझेने जे जे कांड केलेत ना त्यात परमबीरनं त्याला पाठीशी घातलेलं आहे. अँटिलियाबाहेर स्फोटकं ठेवणं, मनसुख हिरेनचा मर्डर करणं, सरकारसाठी वसुली करणं, तो वसुलीचा पैसा ट्रायडंटसारख्या हॉटेलच्या एका सूटमध्ये खोलीत नेऊन नोट काउंटिंग मशीनवर मोजून सगळ्या लाभार्थ्यांपर्यंत व्यवस्थित पोहोचवणं, या वाझेच्या ड्युटीत खंड पडू नये म्हणून paramveer singh यांनी त्याला पोलीस खात्याकडून अगदी व्यवस्थित मदत पुरवली होती. वाझेनं पुढे दिशाच्या खुनाचा निपटारा केला. तिच्या सोसायटीच्या एंट्री रजिस्टरची 8 जून 2020 या तारखेची पानं फाडून टाकली. परस्पर बॉडी हॉस्पिटलला नेली. दिशाच्या मित्रांना एका गाडीत भरून कुठंतरी सोडून आला तो.
सुशांतच्या घराबाहेरचे CCTV footage पळवले, त्याचा अंत्यविधी झटपट उरकून घेतला. कसंही करून सत्ताधारी पिलावळीला या प्रकरणांमध्ये अडकू द्यायचं नाही या उद्देशानं वाझे ग्राउंडवर काम करत होता, झटत होता. पण त्याला आदेश देणारा कोण होता तर paramveer singh, कारण तेव्हा मुंबईचा CP paramveer singh होता. ठाणे, नवी मुंबईसारख्या शहरांचा पोलीस आयुक्त म्हणून वावरलेल्या परमवीरला मुंबईचा CP बनण्याचा जबरदस्त ध्यास होता. त्यासाठी तो मागेल ती किंमत चुकवायला तयार होता. त्याच्या या अतिमहत्वाकांक्षी स्वभावामुळे हा माणूस काहीही करायला तयार असतो हे माहीत असणाऱ्या त्याच्या वरिष्ठांनी त्याला एक कामगिरी सोपवली होती. या आकांनी मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात साध्वी प्रज्ञा आणि कर्नल पुरोहित यांना अटक केल्यानंतर या प्रकरणातलं हिंदुत्ववादी कनेक्शन संघाशी जोडण्याकरता थेट सरसंघचालक मोहन भागवत यांनाच अटक करण्याचा बेत आखला होता. त्यानुसार परमवीरनं तत्कालीन ATS अधिकारी मेहबूब मुजावर यांना तोंडी आदेश दिले होते की जा आणि मोहन भागवत यांना उचलून आणा. एकतर हा मुजावर म्हणजे मुस्लिम, त्यात परमवीर सिंगने आदेश दिला तोही तोंडी, म्हणजे उद्या जर काय आगडोंब उसळला, काय झालं तर परमवीर कायदेशीरदृष्ट्या कुठेच अडकणार नव्हता, कशातही तो दिसत नव्हता. थेट तोफेच्या तोंडी गेला असता तो मुजावर. पण मेहबूब मुजावर यांनी हा तोंडी आदेश नाकारला. त्यांच्या जबाबात ते लिहितात की हा तोंडी आदेश अवैध आणि भयानक असल्यानं मी त्यावर कार्यवाही केली नाही. पण मुजावरनं आपलं ऐकलं नाही याचा राग ठेवून मुजावरला सोलापूरच्या एका खोट्या केसमध्ये गोवण्यात आलं. याच केसमध्ये दिलेल्या जबाबात मुजावर यांनी काय म्हटले हे सोबतच्या स्क्रीनशॉटमध्ये दिसत असेल तुम्हाला. हा भयंकर परमवीर त्यानंतरच्या अनेक कुकर्मांचा मास्टरमाइंड होता. सुशांत सिंग disha salian प्रकरण दडपण्यात परमवीरच आघाडीवर होता. अगदी अलीकडेच एक संशयास्पद घटना घडली, सैफ अली खानवरचा जीवघेणा हल्ला. या हल्ल्यात जखमी सैफ रिक्षानं हॉस्पिटलमध्ये गेला, लीलावती हॉस्पिटलमध्ये, आणि त्यानं तिथं उपचार घेतले. तर लीलावती हॉस्पिटल हे पंचतारांकित हॉस्पिटल सामान्य रुग्णांपेक्षा धनदांडग्या आणि सेलिब्रिटीज लोकांमध्ये जास्त प्रसिद्ध आहे. सैफ जेव्हा हॉस्पिटलाइज झाला तेव्हा त्याच्या स्पायनल कॉर्डमधून लिक्विड वाहत होतं असं म्हणतात. पाठीत शिरलेला तो सुरा जो होता तो आतच तुटला होता, त्याच्या मानेवर जखमा होत्या, तो रक्तानं माखला होता. एवढा गंभीर हल्ला झाला असताना सैफ 4 दिवसांनी ठणठणीत बरा होऊन टुन्नकन उड्या मारत हॉस्पिटलमधून बाहेर पडला होता.
My question is, find me any doctor in India, any neurosurgeon, right, or any surgeon who tells you that after 2.5 to 3 inches of a knife is stabbed inside the spine so hard that the knife breaks, one part of the metal is somewhere, one part of the metal is somewhere else. Spinal fluid is coming out, oozing out in large amounts. Then he has a 6.5 hour operation. This whole thing is inside his spine.
This whole thing you're seeing is inside his spine. No doctor will tell you you can walk out like that. See the pictures. You can't walk out like that. Nitesh Rane is saying it's acting. Nitesh Rane is a minister. Parambirsingh is working in Lilavati Hospital these days.
Doctors Ke Arnab, doctors ke investigation में as a party.
Ladies and gentlemen, a person called Parambirsingh, I'm told, Parambirsingh is working in Lilavati Hospital. So, okay, I'm not making any comment.
सैफवरचा हल्ला खरा की खोटा असा जो संभ्रम निर्माण झाला होता त्याला कारणीभूत आहेत लीलावती हॉस्पिटलमधले सैफवर उपचार करणारे डॉक्टर्स आणि नर्सेस. सैफवर खरोखरच असा जीवघेणा हल्ला झाला होता की झालाच नव्हता? त्याच्या पाठीवरची बँडेज, मलमपट्टी सब दिखावा होता. सैफ किती गंभीर जखमी होता, होता की नव्हता हे फक्त लीलावतीमधले डॉक्टर सांगू शकतील. पण जे डॉक्टर्स सैफचं हेल्थ बुलेटिन देत होते मीडियाला येऊन रोज, त्यांच्यावर नियंत्रण होतं ते लीलावतीच्या मॅनेजमेंटचं. डायरेक्टर बोर्ड किंवा मॅनेजिंग डायरेक्टर जसं सांगतील तसंच खाली घडत होतं. आता हे विचारू नका लीलावती हॉस्पिटलचा मॅनेजिंग डायरेक्टर कोण, अर्थात paramveer singh. सैफवर झालेल्या खोट्या हल्ल्याच्या उपचाराला सर्व मान्यता मिळवून देणारा, ऑफिशियल सर्टिफिकेट मिळवून देत सैफचा 25 लाखांचा विमा तातडीनं मंजूर करण्यात मदत करणारा परमवीर. जुनाच कलाकार परमवीर तुम्हाला आता नव्याने सापडू लागेल त्याचे एक एक हे सगळे कांड बाहेर आल्यानंतर. अलीकडेच लीलावती हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटमध्ये मोठा घपला झाल्याच्या बातम्या तुम्ही वर्तमानपत्रात, मीडियात पाहिल्या, ऐकल्या असतील. पण येत्या काही दिवसात हाच परमवीर disha salian मर्डर केसमधला एक संशयित आरोपी म्हणून पकडला गेला तर आश्चर्य वाटून घेऊ नका. मोहन भागवतांना उचलून आण म्हणणाऱ्याच्या हिमतीची दादच द्यायला हवी खरी, पण त्यामागची मानसिकता लक्षात घ्या मित्रांनो. भगवा आतंकवाद नावाचा एक कपोलकल्पित बागुलबुवा उभा करून हिंदुत्वाला बदनाम करू पाहणाऱ्या काँग्रेसी डाव्या लिबरल गांडूंच्या टीममधला हा एक बाटगा paramveer singh. असंख्य गुन्हे यांना आपल्या कारकिर्दीत केलेले आहेत. परमवीर सोबत काम केलेलं त्याच्या माजी सहकाऱ्यांना बोलतं केलं ना तर खरा परमवीर काय चीज आहे हे जगासमोर येईल. हाच paramveer singh मधल्या काळात चार्टर्ड प्लेननं लंडनला जाऊन बसला होता, गायब होता, कोणाच्या बापाला सापडत नव्हता. जेव्हा इथलं वातावरण निवळलं, त्याला अटक होण्याच्या शक्यता मावळल्या आणि हा स्वतःच महाविकास आघाडीची लंका जाळायला मदतनीस बनून आला, तेव्हा राजकीय अपरिहार्यतेपोटी त्याला या सरकारनं अभय दिलेलं आहे. पण आता त्याचा सगळ्यात मोठा अपराध म्हणजे हिंदुत्वालाच हा चूड लावायला निघाला होता. मोहन भागवतांना उचलून आण म्हणत होता, तेव्हा या अशा भामट्याला कुठल्याही अपरिहार्यतेपोटी पाठीशी घालणं बंद करून कायद्याच्या कचाट्यात द्यायला हवं, कायद्याच्या ताब्यात द्यायला हवं. जाता जाता एवढंच सांगतो, या परमवीरच्या पोटात असंख्य रहस्य दडलेली आहेत. ती जर बाहेर आली तर दिशाचा मारेकरी, सुशांतचा खुनी हे सगळेच रातोरात गजाआड होतील. काही कुठे शोधाशोध करायची गरज लागणार नाही. गृह खात्याने एवढं मनावर घेतलं तरी बरेचसे प्रश्न सुटतील. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar dg9. धन्यवाद, नमस्कार.